हाय मित्रांनो हाय आमचा लाडका मुकू बघू शकता तुम्ही झोपला आहे आता झोपीतून उठल्यावर त्याला बाहेर नेणार आहे आता उठला आहे बघा तो आणि उठला आहे मग त्याला जरा बाहेर घेऊन जाणार आहे बाहेर घेऊन आलो आहे मित्रांनो त्याला आता बघा कशी कुल्पी खातोय त्याला कुल्फी खायला खा आवडती आता कुल्फी खाऊ घातली कसा आहे बघा शवा हा कुल्फी खातो आहे बघा कसा आवडीने मस्त पैकी आणि आता कुल्फी खाऊन घरी आणले पण गाडीत खाली उतरायचं नावच घ्यान नुसता गाडीत बसून राहतो आणि खाली उत्तर म्हणलं की मग चिडचिड करतोय बघा कसा गाडीत बसतोय थाटात था बघा खाली आ, ले ले ये म्हटलं की हे झालं आहे हा संध्याकाळी आता बघा कशी मस्ती करतोय पकडायला काय खेळायला सोडले काय लवकर घरी येत नाही की मस्ती करतो इकडून पळ तिकडून पळ लय मस्ती खरं आहे मित्रांनो नको आमचा कसं मम्मीच्या हातून पेढे किती खातोय बघा मला आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा मित्रांनो